ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
A7 न्यूजमध्ये आपले स्वागत. शिवसेना अल्पसंख्याक आघाडीचे जिल्हाप्रमुख अब्दुल्ला पठाण यांचे वसमत शहरात ठिकठिकाणी सत्कार करण्यात आले. दिनांक 16 एप्रिल 2024 रोजी हिंगोली लोकसभा मतदारसंघातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार नागेश पाटील आष्टीकर यांच्या प्रचारार्थ जिल्हाभर गाठीभेटी घेण्यासाठी फिरणारे शिवसेना अल्पसंख्याक आघाडीचे जिल्हाप्रमुख अब्दुल्ला पठाण वसमत शहरात आले असता त्यांचा वसमत शहर काँग्रेस कमिटीतर्फे शेख अलीमुद्दीन यांनी सत्कार केला व तसेच काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र सरचिटणीस तथा माजी नगराध्यक्ष अब्दुल हाफिज अब्दुल रहमान, टेंभुर्णी येथील सरपंच शेख यासीन शेख बिबन, सय्यद समद बॉस, SK Pasha व शेख मोहम्मद शासकीय गुत्तेदार आदींनी त्यांचे शाल श्रीफळ देऊन स्वागत केले. यावेळी नगरसेवक रविकिरण वाघमारे, नदीम सौदागर, राजकुमार पटाईत, नसीर कुरेशी, शेख हारून दालवाले, शेख इरफान, नरहरी खंदारे, हाजी शेख महबूब, जिल्हा सरचिटणीस शेख नईम, शेख खलील, हमीद कुरेशी, शेख हारून, शेख जिलानी, शेख रशीद, शेख जानी, शेख समीर, शेख रहीम, अब्दुल सत्तार, अब्दुल मजीद, शेख कलीम, युसुफभाई गुत्तेदार, मिर्झा फयाज बेग आदी मित्रमंडळ उपस्थित होते. A7 न्यूजसाठी अनीस अहमद, हिंगोली.